वैजापूर शहरातीलस्टेशन रोडवरील आयडीबीआय बँकेचे एटीएम चोरट्यांनी फोडल्याची घटना आज पहाटे चार वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेमध्ये चोरट्यांनी एटीएम फोडत सोळा लाख रुपये लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेरेवर स्प्रे मारला, यासोबतच विद्युत प्रवाह बंद केला आणि कटरच्या सहाय्याने एटीएम फोडत तिजोरीसह त्यातील सोळा लाख रुपये लंपास केले. या प्रकरणात आयडीबीआय बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक संजीव कुमार बेहरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भल्या पहाटेच उघडकीस आलेल्या या घटनेने मोठी खळबळ उडाली होती. वैजापूर शहर आणि तालुक्यामध्ये चोरीचे सत्र सुरूच असून घटनांचा तपास लावण्याचे मोठे आव्हान वैजापूर पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. तर सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे पथक हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करत आहेत. तर अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी देखील या ठिकाणी येऊन भेट देऊन पाहणी केली आहे आणि पथकाला योग्य त्या सूचना देखील दिल्या. वैजापूर शहरातील अनेक बँकेच्या परिसरातून चोरीच्या घटना वाढल्या आहेत, परंतु बँकेला सुरक्षा रक्षक तैनात नसल्याने या प्रकारामध्ये वाढ झालेली दिसत आहे, अशी चर्चा परिसरामध्ये सुरू होती. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur.